पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रात असलेले विष्णुपद या मंदिराचे संवर्धनाचे मंदिर समितीमार्फत झालेले काम हे संबंधित ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे केले असल्यामुळे नुकत्याच येऊन गेलेल्या पुरात या मंदिराच्या छतावर केलेले प्लास्टर वाहून गेले असून या पुरातून मंदिराचे अस्तित्व धोक्यात आले आहे, असा गंभीर आरोप येथील समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी केला आहे. मंदिर समितीच्या भ्रष्ट आणि भोंगळ कारभारासंदर्भातील अनेक गोष्टी या आधीही गणेश अंकुशराव यांनी चव्हाट्यावर आणून आवाज उठवला होता. प्रामुख्याने मंदिराच्या छताला गळती, गोशाळेतील व्यवस्थापनातील त्रुटी, मंदिरातील अस्वच्छता आदींसह विविध मुद्द्यांवर त्यांनी लक्ष वेधले होते. नुकत्याच येऊन गेलेल्या चंद्रभागेच्या पुरात नदीपात्रातील अनेक मंदिर पाण्याखाली गेली होती. त्यामध्ये प्रत्यक्ष पांडुरंग जेव्हा पंढरपुरात गाई गोपाळांसह समर सर्वप्रथम ज्या ठिकाणी आले ते विष्णुपद मंदिरही पाण्याखाली गेले होते आणि ओसरल्यावर गणेश अंकुशराव या मंदिराच्या छतावर गेले आणि पाहणी केली असता छतावरचे प्लास्टर वाहून गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले आहे. अतिशय पुरातन असलेले हे संपूर्ण मंदिर दगडाचं आहे, परंतु मंदिर समितीने जतन संवर्धन करण्याचे काम करताना आधुनिक व जड यंत्र मशीन मशिनरीचा वापर करून कंत्राटदाराने बोगस व निकृष्ट काम केल्यामुळे मंदिराच्या स्लॅबवरची आणि चिरेबंदी तटबंदीची पहिल्याच पुरात दुरावस्था झाली आहे. याकडे वेळीच लक्ष देऊन तातडीने चांगली डागडुजी केली नाही तर या मंदिराच्या अस्तित्वालाच भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी याकडे तातडीने लक्ष घालून बेजबाबदार मंदिर समिती प्रशासन व संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू असा इशारा अंकुशराव यांनी यावेळी दिला आहे.
मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आत्ता पंढरपुरातलं पवित्र ठिकाण विष्णुपद त्या मंदिरावर आहोत आपण आणि इथे बघू शकता तुम्ही सगळं निकृष्ट काम मंदिर समितीच्या माध्यमातून झालेलं आहे. लाखो करोड करोडो रुपये खर्चून मंदिर समितीनं दिलेले ठेकेदार कुठल्या पद्धतीनं काम करतात हे बघण्याची सुद्धा वेळ मंदिर समितीकडे नव्हती. आज सगळं ही पहिलं पुरातन प्राचीन मंदिर आहे, इतकं चांगलं असताना त्यांनी मोठ्या मोठ्या मशिनरीने पॉलिश मारण्याच्या नादात मंदिराला हादरे पण दिले आणि महापुराचा फटका बसला. आता हे सगळं कॉन्क्रीट केलेलं चांगलं सगळं निघून गेलंय. ह्याला वेळेवर पाणी न मारल्यामुळं आज हे आज निघलंय सगळं.
वेळेवर पाणी मारलं असतं तर निघलं नसतं, पण कामच निकृष्ट झाले. तुम्ही बघा सगळं सगळं ही साक्षात पांडुरंग जिथं पहिल्यांदा आले ते ठिकाण हे विष्णुपद आहे. ह्याची अवस्था तर तुम्ही बघा काय झालंय. त्यामुळं माझी अशी मागणी आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अधिकारी यांनी ह्यात लक्ष घालून ह्या विष्णुपदावर जो वरचा स्लॅब आहे त्याचं काम निकृष्ट झाले ह्याची सखोल चौकशी करा, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.